व्हिडिओमध्ये आपण अकरावी ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस फॉर्म कसा भरायचा ते बघणार आहे. सुरुवातीला महा F Y J C admissions dot in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. या वेबसाईटला भेट दिल्यानंतर असं पेज दिसतंय, त्याच्यामध्ये स्टुडंट रजिस्ट्रेशन आणि लॉग इन असं दोन टॅब आहेत. सुरुवातीला तुम्ही स्टुडंट रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर फॉर्म फर्स्ट आणि सेकंड हे दोन फॉर्म भरायचे आहेत. मग ज्यांचं रजिस्ट्रेशन नाही त्यांनी सुरुवातीला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर हे पेज असं ओपन होतं आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी विदिन महाराष्ट्र स्टेट आणि परराज्यातील विद्यार्थ्यांसाठी आउटसाईड महाराष्ट्र स्टेट हे सिलेक्ट करायचं आहे. फ्रेशर असेल तर फ्रेशर आणि हाच विद्यार्थी पुन्हा एक्झाम देणार असेल तर रिपीटर आणि पंचवीसच्या अगोदर जर पास झाला असेल तर प्रिव्हियसली पास्ड याच्यावरती क्लिक करायचं आहे. स्टेट बोर्डाचा असेल तर एस एस सी याच्यावरती क्लिक करायचं आहे. पुढं तुमच्या दहावीचे एक्झामिनेशन डिटेल भरायचे आहेत. त्याच्यामध्ये तुमचा सीट नंबर, आईचं नाव टाकलाय टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर व्हेरीफाय नंबर करायचा आहे. हे व्हेरीफाय केल्यानंतर तुमची दहावीची डिटेल्स इथं दिसत आहेत, ते चेक करायचे, ते बरोबर आहे का चेक करायचं. पुढं ईमेल I D टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा, सिक्युरिटी क्वेश्चन टाकायचा आहे. या सिक्युरिटीचा सिक्युरिटी क्वेश्चनचा उपयोग पासवर्ड विसरल्यानंतर रिकवर करण्यासाठी होतो, त्यामुळे तो व्यवस्थित टाकायचा आहे. पुढं पासवर्ड क्रिएट करायचा आहे. हा पासवर्ड क्रिएट करत असताना कॅपिटल लेटर, नंबर आणि अल्फान्यूमेरिक नंबर या सगळ्यांचा वापर करून पासवर्ड तयार करायचा आहे. परत पुन्हा एकदा इथं कन्फर्म पासवर्ड, तोच पासवर्ड डबल टाकायचा आहे. कॅपचा टाकायचा. कॅपचा टाकल्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा I D आणि पासवर्ड मेसेज केला जातो आहे, मेल केला जातो आहे, तो बघायचा आहे. मेल आलेला चेक करायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा प्रोसीड टू लॉग इन केल्यानंतर हे पेज असं दिसतंय. त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म पार्ट फर्स्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण झालं आहे आणि आता फॉर्म भरायचा चालू आहे. मग ॲप्लिकेशन फॉर्म पार्ट फर्स्टवरती क्लिक केल्यानंतर त्याच्यामध्ये एवढी माहिती आहे, ती माहिती आपल्याला भरायची आहे. सुरुवातीला रजिस्ट्रेशन डिटेल्स आहेत, ते चेक करायचे बरोबर आहेत का. त्यानंतर personal details, address detail, category, qualification details आणि तुमचे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर फी भरायची आहे आणि फी भरल्यानंतर लॉक ॲप्लिकेशन फॉर्म करायचा आहे. एवढं केलं की तुमचा पार्ट फर्स्ट भरून होतो आहे आणि पार्ट फर्स्ट भरून झाल्यानंतर ऑप्शन्स भरायचे आहेत, म्हणजे तुमचं कॉलेज निवडायचं आहे. तर बघूया आपण पुढं ॲप्लिकेशन फॉर्म पार्ट फर्स्ट कसा भरायचा. र स्टुडंट रजिस्ट्रेशन डिटेल्स इथं बोर्डाच्या वेबसाईटवरून घेतलेल्या आहेत, त्या बरोबर आहेत का चेक करायचा.
हे बरोबर असेल तर पुढं नेक्स्ट करायचं आहे. प्रत्येक वेळी सेव्ह अँड नेक्स्ट करत जायचं आहे, म्हणजे ते सेव्ह होतं आहे. आता ॲड्रेस डिटेल्स आहेत, ते ॲड्रेस डिटेल भरायचं. ॲड्रेस डिटेल, मोबाईल नंबर भरल्यानंतर ईमेल I D टाकायचं आहे, नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर इथं कॅटेगरी रिझर्वेशन डिटेल्स ओपन झाले. त्याच्यामध्ये तुमची जी कास्ट आहे, कॅटेगरी, ती कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे आणि तुमचं कास्ट व्हॅलिडिटी आहे, कास्ट सर्टिफिकेट दिलेलं आहे, ते कोणी दिलं आहे ते इथं सिलेक्ट करायचं आहे, कुठल्या विभागानं दिलं आहे. पुढं रिझर्वेशनचं डिटेल्स आहेत ते भरायचे आहेत. रिझर्वेशन तुम्हाला कुठल्या कास्टचं आहे, काय आहे ते इथं भरायचं आहे. इथं ऑप्शन ड्रॉपडाऊनमध्ये ऑप्शन चूज करायचं आहे आणि तो ऑप्शन भरायचा आहे. आणि पुढं समांतर आरक्षणाचे डिटेल्स आहेत ते तुम्ही जे लागू पडते ते येस करायचं आहे, लागू पडत नाही त्याला नो करायचं आहे. आणि जे येस करणार आहे त्याची डॉक्युमेंट तुम्हाला तिथं अपलोड करावे लागणार आहेत. मायनॉरिटी कोटा मायनॉरिटी संस्थांसाठी आहे, त्यामुळे तो तिथं नोच करावा लागणार आहे. पुढं ऑदर स्पेशल रिझर्वेशन डिटेल्स, दिव्यांग असेल तर दिव्यांग, अर्थक्वेक आणि बदलीचं असेल तर आणि फ्रीडम फायटर असेल तर, यातलं जे लागू पडतं ते येस करायचं, लागू नाही ते नो करायचं. स्पोर्ट्स कॅटेगरी असेल तर येस करायचं, नसेल तर नो करायचं. पुढं क्वालिफिकेशन डिटेल्स हे तुमच्या बोर्डाच्या वेबसाईटवरून घेतलेलं आहे. तुमचे मार्क्स वगैरे ते बरोबर आहे का चेक करायचं. इतर बोर्डाचे जे विद्यार्थी आहेत त्यांना ही सगळी माहिती भरावी लागेल. आता इथं डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट अपलोड करत असताना मोबाईलवरून तुम्ही करू शकताय. जे तुमचे डॉक्युमेंट आहेत त्याचा फोटो सेव्ह करून ठेवायचा आहे, त्याला नाव द्यायचं आहे. इथं चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे. चूज फाईलवरती क्लिक केल्यानंतर जिथं तो फोटो तुमचा सेव्ह असेल तिथला तो फोटो सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट करून नंतर इकडं अपलोड म्हणायचं आहे. अपलोड झाल्यानंतर इथं तुम्हाला डोळा डोळा दिसतोय, त्या डोळ्यावरती क्लिक करायचं आहे. मग त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ते डॉक्युमेंट कुठलं अपलोड केले ते बरोबर अपलोड केले का बघायचं आणि व्यवस्थित असेल तर सेव्ह अँड नेक्स्ट म्हणायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट म्हटल्यानंतर इथं एक प्रतिज्ञापत्र ओपन होते. ज्यांना ते मायनॉरिटी कम्युनिटी कम्युनिटीसाठी आहे, तुम्हाला जे लागू पडते ते तिथं भरायचं आहे. जे लागू नसेल तर हे का तुम्हाला लागू नाही पडत तर स्किप करायचं आहे.
सेल्फ डिक्लेरेशन, तुमच्याकडे जर डॉक्युमेंट नसतील तर डॉक्युमेंट परत आम्ही देऊ म्हणून ते सेल्फ डिक्लेरेशन आहे, ते सगळ्यांनी डाउनलोड करायचं आहे. आणि डाउनलोड करून त्याची इमेज, म्हणजे तुम्ही कास्टमध्ये आहे आणि कास्ट कास्ट सर्टिफिकेट देऊ शकत नाही तर ते सेल्फ डिक्लेरेशन आहे, ते डिक्लेरेशन डाउनलोड करून त्याच्यामध्ये माहिती भरायची आणि ते तिथं अपलोड करायचं आहे. आत्ता तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करत असताना फक्त दहावीचं मार्कलिस्टचा फोटो असेल तरी चालतो आहे, इतर डॉक्युमेंट नसतील तर त्या डॉक्युमेंटच्या ठिकाणी सेल्फ डिक्लेरेशन अपलोड करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर तुमचा पार्ट फर्स्ट भरून होतो आहे. पार्ट फर्स्ट भरून जा.